धुळे, जळगाव व नंदुरबारमधील सुमारे अडीचशे वनरक्षक पदांसाठी गुरुवारी दिनांक एक व तीन फेब्रुवारी रोजी धाव चाचणी होणार आहे. यातून खान्देशातील चक्क पाच हजार उमेदवारांना सकाळी सात पूर्वी इगतपुरी यावे लागणार आहे. शिवाय हा ट्रॅक देखील मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला लागून व बस व रेल्वे स्टेशन पासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे स्पर्धेपेक्षा पहाटे वेळेत पोहोचणे आणि महामार्गावर स्वतःचा बचाव करणे अशी दुहेरी कसोटीतून उमेदवारांना जावे लागणार आहे. अर्थात एक दिवस आधीच उमेदवारांना इगतपुरीकडे निघावे लागणार आहे. यामुळे उमेदवारांची गैरसोय लक्षात घेता वन भरतीची चाचणी त्या त्या जिल्ह्यांतर्गत घेण्यात यावी व तरुणांची गैरसोय थांबवावी अशी मागणी युवा सेना ठाकरे गटाच्या वतीनं धुळे जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आलं आहे. अनेक वर्षानंतर वनरक्षक पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. खान्देशातून सुमारे अडीचशे पदांसाठी ही भरती प्रक्रिया होत आहे. यातून एकवीस व चोवीस जानेवारी रोजी कागदपत्रे पडताळणी व शारीरिक चाचणी झाली आहे. त्यात निकषांवर उतरलेल्या खान्देशातील सुमारे पाच हजार उमेदवारांची आता एक ते तीन फेब्रुवारीला धाव चाचणी होणार आहे. परंतु ही चाचणी धुळे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्यामध्ये अपेक्षित असताना वन विभागानं ती नाशिकपासून सुमारे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या इगतपुरी येथे ठेवली आहे. समृद्धी महामार्ग येथे ही धाव चाचणी होणार आहे. परंतु उमेदवारांसाठी ही अडचण एवढीच मर्यादित नाही, तर इगतपुरी बस स्टँड व रेल्वे स्टेशन पासून हा ट्रॅक सुमारे सहा किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गाला लागून आहे. त्यामुळे वेळेत पोहोचणे आणि ट्रॅकवर जीव सांभाळून जोखमीने धावणे ही कसोटी राहणार आहे. त्यामुळे त्या त्या जिल्ह्यांतर्गत ही भरती प्रक्रिया पार पाडावी व धुळे जिल्ह्यात वन भरतीच्या चाचणीसाठी जिल्हा क्रीडा संकुल मैदान, पोलीस मैदान, एस आर पी मैदान यांसह जिल्ह्यातील आवश्यक त्या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष हरीश माळी यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेने केली आहे.
खान्देशातील वन संरक्षक पदभरती आज घेण्यात आलेली होती. त्या कागदपत्रे शारीरिक चाचणी झाली असून आता धाव चाचणीची परीक्षा घेण्यात येणार आहे आणि ती धाव धाव चाचणीची परीक्षा धुळ्यापासून दोनशे किलोमीटर अंतरावर त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. ही आट अत्यंत जाचक असून त्या ठिकाणी त्यांनी सकाळी पहाटेच पोचायला लावलेलं आहे. धुळ्यापासून दोनशे किलोमीटर म्हणजे नाशिकपासून इगतपुरी इगतपुरी घोटी या ठिकाणी ती समृद्धी महामार्गालगत ठेवण्यात आलेली आहे. एक विद्यार्थी इथून निघाला सुद्धा तर तो त्या रेल्वे स्टेशन आणि इगतपुरीच्या बस स्टँडवर बी गेला तर तिथून सात किलोमीटर त्याला पायी पायी त्या ठिकाणी जावं लागणार आहे. विद्यार्थ्यांसोबत त्या ठिकाणी महिला आणि विद्यार्थिनीसुद्धा आहेत आणि त्या विद्यार्थिनींचा आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी छेडखानीचे प्रकार होऊ शकतात. असे अनेक वाईट प्रकार होऊ शकतात. तर त्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अडचण येणार आहे. धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात इतके मोठे ग्राउंड असताना, जिल्हा क्रीडा संकुल आहे, चं ग्राउंड, एस आर पीचं ग्राउंड आहे, पोलीस कवायत मैदानाचं ग्राउंड आहे, इतके मोठे ग्राउंड असताना त्या ठिकाणी घेऊन जाण्याचं कारण काय, असं आम्ही आशयाचं पत्र निवेदन युवा सेने धुळे जिल्ह्याच्या मा माध्यमातून कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की यात सकारात्मक निर्णय घेऊन संबंधित विभागाच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय वगळण्याचा विषय ती आट वगळून धुळे जिल्ह्यातच घेण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासित केलेला आहे. जय हिंद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.